ड्रायव्हरला 5000चं बक्षीस आले, आपण मालकाकडनंच घ्या. आपलं हार्दिक अभिनंदन. लक्ष आजच्या मैदानात बिंजोरच्या गोलाचा मानकरी. पुन्हा एकदा गाड्या सुटल्या, मागे लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतात, तिकडे शंकर पळतोय, तिकडे फायटर आहे. अतिशय सुंदर.
आता आल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वर्गीय जगदीश नामदेव कामरी वांगणीकरांचा फायटर पाहिला, बिंदोरच्या गोलाचा मानकरी.
आणि फायटर सोबत पळाला चकुली शिवनाथ दुर्गे फणशीवाडा अंबरनाथ करंचा शिवबा आजच्या मैदानात बिंदोरच्या गुलालाचा मानकरी.
कॅमेऱ्यावरती कपडा माराव. धुरलाय धुरला, असू द्या.